सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
जिल्हा परिषद शाळा शेंद्रुण येथे भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहाने साजरा. 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनी जिल्हा परिषद शाळा शेंद्रुण येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रभात फेरी, ध्वजारोहण, बालसभा, विद्यार्थी भाषणे, समूहगीते, बक्षीस वितरण असे विविध कार्यक्रम सादर करण्यात आले. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हरिश्चंद्र पाटोळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. शिष्यवृत्ती, मंथन व ऋणानुबंध परीक्षेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. बालसभेत विद्यार्थ्यांनी भाषणे व देशभक्तीपर गीते सादर करण्यात आली. या प्रसंगी गणेश पाटोळे, सुवर्ण पाटोळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, तर यथोचित शाळेविषयी गौरवोद्गार काढले. कार्यक्रमासाठी गावातील मान्यवर, पालकवर्ग व शेंद्रुण आरोग्य केंद्राचे डॉक्टर्स व सर्व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समृद्धी कुमारी दुर्वा व कुमारी जान्हवी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक रघुनाथ पडवळ, शिक्षक वृंद विजय जाधव, जयवंत मोगरे, चंद्रकांत पाटील, राजश्री भोईर यांनी विशेष मेहनत घेतली. aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.